सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. राज्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत. यातच नगर दक्षिणमधून भाजपाचा उमेदवार कोण असणार याची चर्चा सुरू असताना यावर खासदार सुजय विखे यांनी स्पष्ट उत्तर दिलंय. मी एक भाजपाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून गाव चलो अभियानामध्ये फिरतोय. सर्वजण देखील हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कार्य करतो आहे. नगर दक्षिणच्या जागेवर उमेदवार कोण असेल याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, अशा शब्दात विखे यांनी नगर दक्षिणच्या जागेवर भाजपाकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त करणाऱ्यांना अप्रत्यक्ष टोला लावला आहे. राज्यभर भाजपाकडून गाव चलो अभियान राबवलं जात आहे. लोकसभेच्या अनुषंगानं या अभियानाला देखील महत्त्व प्राप्त झालंय.
म्हणूनच इथं आलो.
यातच नगर दक्षिण लोकसभेसाठी राजकीय पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू आहे.
प्रत्येकजण हा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी फिरतोय आणि आमचा उद्देश तो आहे, उमेदवार कोणी असेल त्याच्याशी आम्हाला घेणं.
भाजपकडून विद्यमान खासदार सुजय विखे यांचं नाव चर्चेत आहे, तर राम शिंदे यांनी देखील जाहीर इच्छा व्यक्त केली आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीकडून प्राजक्त तनपुरे यांचं नाव चर्चेत आहे, तर ठाकरे गट देखील या जागेसाठी दावा करतोय. प्रतिष्ठेची लढाई बनलेल्या नगर दक्षिणमध्ये यंदाची निवडणूक ही चांगलीच रंगतदार होणार आहे.
आता मला हिशोबच नाही राहिला खरं, एवढे कामं झाले मी हिशोब ठेवला नाही, पण साधारण माझ्या मते 10,000 कोटीपर्यंत भूसंपादनाच्या रकमा धरून
दरम्यान नगर दक्षिणच्या लोकसभेच्या जागेसाठी भाजपातच दावे केले जात आहेत. यावर बोलताना सुजय विखे यांनी स्पष्ट सांगितलंय की आम्ही गाव चलो अभियान राबवतोय, मात्र या पोस्टरवर कोणत्याही आमदार किंवा खासदाराचा फोटो नाही, केवळ आणि केवळ मोदींचा फोटो आहे.
कामं झाले. नगर
आमचा उद्देश एकच आहे की 2024ला पुन्हा मोदी हेच देशाचे पंतप्रधान व्हावेत. मी देखील एक भाजपाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून फिरतोय. इथे मी खासदार म्हणून आलो नाही. सर्वजण देखील हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कार्य करत फिरतोय. उमेदवार कोण असेल याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, अशा शब्दात विखे यांनी नगर दक्षिणच्या जागेवर भाजपाकडून उमेदवारीची इच्छा व्यक्त करणाऱ्यांना अप्रत्यक्ष टोला लगावला.
राज्यामध्ये आलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकारने केलेले कामं ही सगळी कामं जनतेपर्यंत पोचवणं, त्या घटकांची चर्चा करणं, काही लाभार्थ्यांना अजून काही लाभ मिळायचा असेल किंवा दिला असेल तर ते लाभ देणे, असे प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोहीम भारतीय जनता पार्टीच्या वतीने घेण्यात आलेली आहे. त्याची सुरुवात अनेक ठिकाणी झाली. खासदार हे अधिवेशनामध्ये कालपर्यंत असल्यामुळे आम्हाला आता वेळ अधिवेशनातून मिळाला आणि म्हणून आजपासून आम्ही सुरू केलं. अनेक ठिकाणी खासदार प्रत्येक एक वेगळे वेगळे गाव प्रत्येकाने निवडलं आहे. पदाधिकारी आपल्या आपल्या गावांमध्ये वेगळे वेगळे गावाची निवड करून तिथं जाणार आहेत. तर एक सर्वोपरी आदरणीय प्रधानमंत्र्यांचं विकास कामं हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आणि प्लस गावाचे काही असलेले प्रश्न, युवकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न ते देखील सोडवणूक करण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जाईल.
नगरमध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. याच्याकडे आपण काही चर्चा केली आहे वरिष्ठांशी, कशा प्रकारे अंमल जाईल?
आपण जर पाहत असाल, जे काही मागच्या 2-3 दिवसामध्ये घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये पण घडल्यात आणि इथं पण घडल्या. बहुतांश घटना या जरी कुठला पदाधिकारी ह्या पक्षाचा असेल, कुठल्या तरी पक्षाचा असेल, पण हे व्यक्तिगत वाद, कुठला तरी आपसात असलेला द्वेष हा त्या भावनेतून घडलेले सगळे प्रकार आहेत. कोणाच्या व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल काय भावना येईल आणि ती भावना प्रत्यक्षात कृतीमध्ये कधी रूपांतर होईल हे सांगणं किंवा याचं जजमेंट करणं हे कोणाला शक्य नाही. पण तरीसुद्धा ज्या घटना घडत आहेत या घटना आवरणं आणि याच्यावर वेळेवर कसं निर्बंध आणता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. निश्चित पोलीस आपल्या आपल्या पद्धतीने काम करत राहील. अजून त्याच्यामध्ये जी काही यंत्रणा आहे पोलिसांची यंत्रणा, त्यामध्ये सुधार करण्याची गरज आहे, तर ते प्रत्येक पोलीस आपल्या आपल्या जबाबदारी पार पाडत ते नियंत्रणात आणेल.
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेसाठी बऱ्याच लोकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले, कसं पाहता, काही तयारी तुमची?
नाही, आमची तयारी हा विषय आपण जर पाहिला असेल, हे जे काही पॅम्फलेट आम्ही बनवतो, आज जे पॅम्फलेट आम्ही घेऊन चाललो याच्यामध्ये फक्त नरेंद्र मोदींचाच फोटो आहे, खासदाराचा नाही आहे, आमदारांचा नाही आहे. कारण की उद्देश काय आहे? उद्देश एकच आहे की 2024ला परत एकदा देशांना नरेंद्र मोदी हेच प्रधानमंत्री पाहिजेत आणि तो उद्देश घेऊन मी देखील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच इथं आलो, खासदार म्हणून नाही. तर प्रत्येकजण हा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी फिरतोय आणि आमचा उद्देश तो आहे. उमेदवार कोण असेल याच्याशी आम्हाला घेणं नाही.
तुमच्या कार्यकाळामध्ये सर्वात जास्त रस्त्याचे कामं आलेले आहे, किती किती साधारणतः किती रस्ते आलेले आहे आणि ते बाकीचे रस्ते मनमाड चालू आहेत, कधीपर्यंत पूर्ण होईल, इतर रस्ते किती आलेले आहेत?
आता मला हिशोबच नाही राहिला खरं, एवढे कामं झालेत की मी हिशोब ठेवला नाही, पण साधारण माझ्या मते 10,000 कोटीपर्यंत भूसंपादनाच्या रकमा धरून कामं झालेत. नगर मनमाड एकमेव रस्ता आहे जो मंद गतीने चालू आहे. तर मला असं वाटतं 26 तारखेला माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते नगर करमाळा रस्ता आणि नगर बायपास याचं लोकार्पण ठरलेलं आहे. त्या दिवशी ते नगर मनमाड बाबतीतसुद्धा स्पष्टपणे बोलतील. त्यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता मंजूर झाला आहे, त्यांनी त्याच्यावर भाष्य करणं मला वाटतं जास्त संयुक्तिक राहील.
मराठा उपोषणासाठी पुन्हा एकदा आंदोलन सुरू झालेलं आहे आणि छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे राज्यामध्ये आणि गावगावामध्ये तेढ निर्माण होत समाजामध्ये, छगन भुजबळ तुम्ही काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की प्रत्येक समाजाने आपली भूमिका घेतली किंवा घेतायत.
खरं तर गावामध्ये जे आता प्रतिनिधी आहेत, सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, एखादा दूध संकलन केंद्राचा चालवणारा एखादा शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, आता ही जबाबदारी खालपर्यंत प्रत्येकाने घ्यायची आहे की सामाजिक तेढ आपल्या आपल्या गावामध्ये निर्माण होऊन देऊ नये, यासाठी आता लोकांनी पक्षविरहित प्रयत्न करणं आवश्यक आहे. नगर जिल्ह्यामध्ये आमचा तो प्रामाणिक प्रयत्न राहिला. मी माझ्या परीने जेवढे कार्यकर्ते आहेत दोन्ही समाजाचे, आम्ही त्यांना हेच समजून सांगायचा प्रयत्न करतो की ठीक आहे, भूमिकाही मांडा, तुमचेही नेते मांडतील, पण गावाची शांतता की गावामधले आपले मैत्रीपूर्ण संबंध, सामाजिक सलोखा हा बिघडता कामा नये, ही जबाबदारी लोकप्रतिनिधींनी घ्यावी. नाहीतर मग अन्यथा याचा आधार घेत कुठल्याही समाजाचे समाजकंटक, म्हणजे प्रत्येक समाजामध्ये 10% समाजकंटक असतात, पण ते कुठल्याही जाती धर्माचे असो, हे याचा फायदा घेऊन गावात शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतील, महिला सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. म्हणून प्रत्येक लोकप्रतिनिधींनी पक्षविरहित, जाती धर्माविरहित जे काही आपण वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा कायम ठेवून राजकारण केलं, ते सामाजिक सलोखा गावामध्ये बिघडता कामा नये. ही खासदाराची पण जबाबदारी आहे, आमदारांची पण जबाबदारी आहे, सरपंचाची जबाबदारी आहे, सगळ्यांची जबाबदारी आहे. जे मतं मागायला गेले हे प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाने ते करावं, अन्यथा महाराष्ट्र पुढं अतिशय गंभीर परिस्थितीमध्ये जाईल असं माझं व्यक्तिशः मत आहे.
सर, इंडिया टुडेचा एक सर्वे आला आहे, त्याच्यामध्ये येणाऱ्या लोकसभेमध्ये NDAला जे आहे तर ते 300 पारच्या जागा दाखवल्या जातात. तुम्ही कसं पाहता?
नाही, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली NDA हे आज ज्या संख्याबळामध्ये आहे, ॲज अ NDA म्हणतो आपण, आमची अपेक्षा आहे स्वतः काँग्रेसचे प्रधानमंत्रीपदाचे दावेदार मल्लिकार्जुन खरगे साहेबांनीच सांगितलं की आता तुम्ही 400 पार जाणार आहात, तर जर समोरच्याच इंडिया अलायन्सचा प्रधानमंत्रीचा उमेदवार जर म्हणतो की तुम्ही 400 पार जाणार आहात, तर मग आम्हाला प्रचार करायची गरजच नाही राहील. तेच आमचा प्रचार करतायत, त्यांना देशाची परिस्थिती माहिती आहे, कारण की भारत जोडो यात्रा त्यांनी केली, त्यामुळे जेव्हा ते देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये गेले तेव्हा त्यांना हे जाणवलं असेल की हे 400 पार होणार आहे, तर तीच भावना भाषणातून त्यांनी व्यक्त केली.
माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे भावी मुख्यमंत्री पोस्टर आलेले आहे, कसं बघताय तुम्ही?
माझा व्यक्तिशः जीवनामध्ये राजकीय अनुभव असा राहिलेला आहे, हे आत्ता हल्ली मधल्या काळाचं फॅड आहे, भावी सरपंच, भावी आमदार, भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी खासदार, भावी मंत्री, भावी मुख्यमंत्री, ज्या ज्या लोकांचे भावी म्हणून जाहिराती आजपर्यंत झालेल्या आहेत ते कधीच त्या पदावर पोहोचू शकले नाहीत, असं माझा व्यक्तिगत राजकीय अनुभव राहिला आहे. तर माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना, बाकी काय नाही.
दरम्यान आमदार राम शिंदे यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. यावर आता विखे यांनी मांडलेली भूमिका ही अप्रत्यक्षरित्या शिंदे यांना टोला लगावल्यासारखीच दिसतीये. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.